ओम नमः शिवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण, श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. तर आजचा अनुभव खूप सुंदर, म्हणजे त्या ताई सांगत होत्या त्यावेळेला माझ्या अंगावर काटे येत होते की अशी सिच्युएशन कुणावर येऊ नये. आणि त्यांना त्यांना असं वाटत होतं की म्हणजे हा अनुभव शेअर करावा का नाही. मला त्यांनी एक पाच ते सात वेळा सांगितलं असेल, तरी पण माझं नाव आणि गाव सांगू नका बरं का, माझं गाव आणि नाव सांगू नका. तुम्ही सांगितलंय त्याच्या पलीकडचा एकही शब्द कधीही शेअर केला जाणार नाही. इवन ह्याच्यावरतीच नव्हे, मीडियावरतीच नव्हे, तर माझ्या घरातल्या घरात सुद्धा सुद्धा मी ह्या गोष्टी बोलतसुद्धा नाही. जर जो कुणी व्हिडिओ माझे ऐकले घरच्यांनी तर ते त्यांना कळतंय, बाकी मी ह्या टॉपिकवर बोलतसुद्धा नाही आम्ही घरी. म्हणजे ह्याचा फोन आलता, त्याचं त्याचा तिचा फोन आलता, किंवा एक अशा लेडीजचा आलता, त्याचा काही आम्ही बोलत नाही, त्या विषयांवर आम्ही बोलतच नाही घरी. मी तुम्हाला सांगते, त्यामुळं अजिबात तुम तुमचं नाव कुठंही घेतलं जाणार नाही किंवा हे होणार नाही. तर त्यांनी जो अनुभव शेअर केला तर त्यांना वाटत होतं की हे शेअर करू का नको. त्या म्हणत होत्या करावं का, मला सगळं सांगतात आणि स्वतःच विचारत होत्या की करावं का हा अनुभव शेअर. तर मी म्हटलं तुम्हाला वाटत असेल तर सांगा, नसेल तर नाही शेअर करत, किंवा हा अनुभव कुठेही जाणार नाही. मग नंतर त्याच म्हटला नाही शेअर कर तू. मग त्यामुळं मग मी हा अनुभव शेअर करायला लागले. आणि त्या त्यांचं इच्छा होती की गुरुवारी हा अनुभव शेअर व्हावा, पण मी आज करायला बसलेले आहे. व्हिडिओ एडिट कधी होईल माहीत नाही आणि त्यामुळं थोडे दिवस थांबा. जर कुणाचे अनुभव असतील, कुणाला सोमवारी वाटते, कुणाला गुरुवारी वाटतंय, कुणाला इतर कुठल्या वारी वाटतंय शेअर करावे, तर त्या पद्धतीनं करेन. पण आता थोडंसं माझ्या म्हणजे मला माझ्याकडे चार पाच अजून अनुभव आहेत आणि दुसरे पण म्हणजे व्हिडिओ केलेले आहेत. कुठला व्हिडिओ कुठल्या टाईममध्ये एडिट होईल असं वाटतं, त्यानुसार मी टा एडिट करायला लागले आणि मग मी पोस्ट करायला लागले. तर थोडंसं समजून घ्या. आणि मेसेज पण यायला लागलेत की लाईव्हला मेसेज आलेले होते कुठल्या तरी ताई, माझं नाव आठवेना, मी नाव हे केलेलं तरी पण आठवेना, की प्रॉब्लेम आहे, बोलायचं आहे. आणि बरेच जण नंबर पण मागायला लागलेले आहेत. तीन चार ताई आहेत, मला मेसेज आलेले आहेत की नंबर द्या म्हणून. तर बघूया, मी काहीतरी करेन. मी आताच काही सांगत नाही, पण असं एखादा नंबर वगैरे हे करेन की जेणेकरून आपण सगळेजण एकमेकांशी बोलू शकू. तर अनुभवाकडे येऊया. तर त्या ताई म्हणतात की मी जवळजवळ सोळा सतरा वर्ष झाले मी आईंच्या मार्गात आहे आणि मी माझी आई आधी आईंच्या मार्गात होती. आणि आमच्या गावापासून त्या म्हणतात माझ्या माहेरातल्या माझ्या गावापासून आठ ते दहा किलोमीटरवर आईंचं मंदिर आहे. तर तरीसुद्धा माझी आई कधीही म्हणजे नेम न चुकवता नेहमी भजनाला जायची आणि तिच्यामुळं खरं तर माझं इतकं आज चांगलं आहे असं त्या म्हणतात. आणि त्या म्हणतात आम्ही कधी जायचो नाही जास्त, आम्ही बहिणी होतो दोघी, पण आम्ही कधी जायचो नाही. पण नंतर नंतर आई आम्हाला ओरडून ओरडून न्यायला लागली. आता एवढ्या मोठ्या मुली झाल्या, सगळेजण मला बोलतात की तुम्ही एवढं आईंचं हे करताय, मुली आता एवढं लग्नाला वगैरे यायला लागल्या, आता कॉलेजला आहेत मुली तुमच्या, शाळेत शिकतात, तर तुम्ही खरं तर आई मार्गात आणायला पाहिजे, सगळे मला बोलतात ते, म्हणून आई ओढून आम्हाला घेऊन जायला लागली म्हटलं. मग मी माझी बहीण तर यायचीच नाही, घरीच करायची, पण मी जायची आईबरोबर आधेमध्ये म्हटल्या की मी बालोपासनेला जायची रविवारी आणि रविवारी सायन्स स्मरणाला पण जायची. तर हे होता होता मला तीन चार महिन्यात खूप चांगले चांगले अनुभव यायला लागले आणि त्याच्यामुळं मग मी मी आईंच्याकडं ओढा माझा वाढायला लागला. माझी बहीण पण चांगल्या रीतीनं करायला लागली, आईला खूप भारी वाटायला लागलं, म्हटली की बाबा मुली आपल्या करायला लागल्यात. आणि त्याच्यानंतर म्हणजे ते कॉलेज लाईफ असल्यामुळं असं वाटलं नव्हतं की असे काहीतरी दिवस पण येतील. तर त्या म्हटल्या की कॉलेजमध्ये असताना मला एक मुलगा आवडत होता आणि तर त्या त्या म्हणतात की आवडत होता, सगळं होतं, पण आमचं इंटरकास्ट होतं, मग त्यामुळं प्रो प्रॉब्लेम येतील हे माहिती होतं. पण म्हणतो ना आपण मन एक, आणि त्यावेळी ते आपण म्हणतोय ना ते वय असं असतंय की त्याच्यात आपण आपल्याच जगात वावरत असतोय. तर त्यावेळेला असं वाटायचं की होईल काहीतरी आणि एवढं काय टेन्शन घ्यायचं नाही असं वाटायचं. पण ज्यावेळेला मी आईंच्या मार्गात आले आणि चरित्र वाचायला ज्यावेळेला घेतलं म्हटलं की चरित्रामध्ये आईंनी सांगितलेलं आहे की आईवडिलांच्या संमतीशिवाय केलेलं लग्न ते चुकीचं आहे असं आईंनी सांगितलेलं आहे चरित्रामध्ये. आईवडिलांची संमती पाहिजे. आणि ते वाचल्यानंतर मला सारखं असं मनात भीती आणि मना सारखं मला वेगळेच विचार यायला लागले आणि वाटायला लागलं की नाही कुठंतरी हे थांबलं पाहिजे, नाहीतर मग घरी सांगितलं पाहिजे. तर मी त्या त्या मुलाशी बोलल्यानंतर म्हटल्या की त्यानं तर स नकारच दिला की नाही आता घरी काहीच सांगायचं नाही आहे. आणि मग मला असं वाटायला लागलं की मग हे कुठंतरी थांबलं पाहिजे, आपण थांबलं पाहिजे. मग मग ती ते अशा हट्टामुळं त्यानं म्हटलं की बरं ठीक आहे, तुझी इच्छा आहे तर आपण घरी सांगू. त्यानं त्याच्या घरी सांगितलं, मी माझ्या घरी सांगितलं म्हटलं. मला असं कधीही वाटलं नव्हतं. म्हणजे आम्ही जसं जसं मोठं होत गेलो, आम्ही म्हणजे नववी दहावीच्या पुढं होत गेलो, आम्ही गावात राहत ना राहणारी लोकं, पण आईनं कधी आमच्यावर हात उचलला नाही, आईवडिलांनी. वडील तर लांब, पण आईनं सुद्धा कधी आमच्यावर हात उचलला नाही आणि आ तशी कधी वेळच आली नाही म्हटलं. पण त्यावेळेला आईनं माझ्यावर हात उचलला. इवन वडिलांनीसुद्धा मला दोन थोबाडी दिला म्हटला की म्हणजे.
गावात राहणाऱ्या ज्या लेडीज आहेत त्यांना माहिती आहे ह्या ह्या सिच्युएशन कशा असतात. तर शहरांमध्ये वगैरे थोडं आणि आताच्या ह्याच्यात थोडंफार म्हणजे समजून घेतलं जातं आहे, पण एक दहा बारा वर्ष आठ दहा वर्षापूर्वीसुद्धा इतकं जास्त हे नव्हतं, मुभा नव्हती मला वाटतं. आता थोडंसं जरा जास्त मुभा मिळायला लागलेली आहे मुलींना मुलांना. तर त्या म्हटल्या की इतकं म्हणजे मला असं वाटलं नव्हतं की घरचे म्हणजे असे बिहेवियर करतील, म्हणजे आई तरी थोडी समजून घेईल असं मला वाटलेलं होतं. आईनं डायरेक्ट वडिलांना सांगितलं हे मला म्हणजे वाटलंच नव्हतं म्हणलं. आणि हे इथंपर्यंत थांबलं नाही की म्हणजे मला असं वाटलेलं घरापर्यंत राहणाऱ्या गोष्टी गल्लीपर्यंत गेल्या असं झालं म्हणलं की त्याचे आईवडील आणि त्याचे काका असे तिघंजणं आमच्या घरी आले म्हणलं, त्याचे त्या मुलाचे आईवडील, आणि इतकं बडबडले त्या ते. आणि कास्ट म्हणजे त्यांची आपण म्हणतो ना अजूनसुद्धा समाजात असं आहे की ही उच्च जातीची ते नीच जातीचं, हे मानसिकता कधी बदलणार लोकांची माहिती नाही, पण हे आहे असं अजूनसुद्धा. तर त्यांनी त्या जातीपर्यंत काढलं आणि मग तर ज घरी जास्तच मनाला लागलं आईच्या, म्हणलं आईंच्या मार्गात असल्यामुळं आईला हे सहन झालं नाही. आणि ह्याच्यासाठी आपण काय म्हणजे कुठल्या गोष्टीसाठी आपण मुलांना हे करतोय आणि मुलं शेवटी त्याच फिरून मार्गावर चाललात का आईला असं वाटायला लागलं म्हणलं. आणि त्याचे आईवडील त्यांनी बोलल्यावर त्याच्या आईवडिलांपुढं आणि माझ्या मग दोन मैत्रिणींना पण बोलवून घेतलेलं म्हणल्या, त्यांच्या पुढं मला आणि परत मार बसला म्हटला, मला आईनं मारलं सगळ्यांच्या पुढं. आणि इतकं मला वाईट वाटायला लागलं, इतकं म्हणजे अपराध्यासारखं वाटायला लागलं, असं वाटलं की आजच्या दिवशीच फास लावून घ्यावा की हे दिवस नको. म्हणजे आपण म्हणतो ना की एक जातीवंत असतात ते, त्यांना ह्या गोष्टींचं फार जरा जास्त हे होतं आहे. आणि अशा गोष्टी घडल्या की मनाला फार लागून जातात. आणि असं वाटायला लागलं म्हटलं की मी विश्वासानं सांगितलं, पालक समजून घेतील, काहीतरी हे करतील, म्हणजे समजावून सांगतील की आई समजून सांगितलं असतं तरी पण थोडंफार हे झालं असतं, पण इतक्यापर्यंत होईल असं वाटलं नाही म्हटलं. आणि ते झालं शेवटी, ते झालं. नंतर म्हटलं की मला असं वाटलं की माझं कॉलेज आता संपलं, बंदच झालं. पण एक पंधरा वीस दिवसानंतर मला कॉलेजला जायला हे केलं म्हटलं की तेवढी एक्झाम होईपर्यंत, आणि नंतर कॉलेज बदलायचं म्हणून ठरलं. तेवढं झालं म्हटलं. आणि मग आम्ही दोघं पण एकमेकांशी बोलणंच सोडून दिलं. मी मी सांगूनच टाकलं की नाही, तुझ्या घरून तर एवढं जास्त हे आहे, कास्टसाठी एवढं हे आहे, तर अजिबातच नको, आणि आपण फ्रेंड पण नको आणि काहीच नको. इथंपर्यंत झालं, बोलणं बंद झालं, सगळं झालं. तर वाटत होतं मनातनं म्हटलं की कुठंतरी काहीतरी व्हावं, पण आ असं वाटायला लागलं की नाही, आई हे तर इथं आपल्याला मदत करणार नाहीत. आणि मन आपण म्हणतो ना त्या वयात एक मन फार हे झालेलं असतं. मग माझं मन कशात लागत नव्हतं म्हटलं. मी भजनाला हे करायचे, बालोपासना पण घरी करायला लागले होते म्हटलं, पण त्या बालोपासनेत मन नसायचं, मनात सारखे तेच विचार असायचे, का कशात लक्ष नसायचं. पण घरच्यांपुढं दाखवायला लागायचं म्हटलं की आहे मी स्थिर स्थावर आहे, मा माझं काही नाही आता. पण मनात सारखे ते विचार असायचे, हे असायचं. ह्या सगळ्या गोष्टी होत गेल्या म्हटल्या. आणि नंतर एक सिच्युएशन अशी आली की ठरवलं नाही आणि आता फोकस केलं पाहिजे, कुठंतरी काहीतरी आपल्याला करायचं आहे. तर आणि घरच्यां घरचे म्हणजे प्रत्येक वेळेला आपल्याकडं त्याच नजरेनं बघतात, डाऊट घेतात आपल्यावर, तर आपण कुठंतरी व्यवस्थितच आता हे करायचं. एक असे दोन चार महिने गेले म्हटल्या. आणि नवीन कॉलेजमध्ये ॲडमिशन झालं, हे झालं. त्याच्यानंतर दोन चार महिन्यानंतर सुट्टीत संपली, सगळं झालं म्हटलं. आणि नंतर एक चार महिन्यानंतर ना एक बाई म्हटला, आम्ही मैत्रिणी मैत्रिणी चाललेलो आणि एका बाईला एका मु मुलानं का पुरुषानं काहीतरी म्हटला, म्हणजे तर उडवलं एकदम जोरात एका बाईला. आणि त्या बाईला उडवल्यावर आम्ही इतकं घाबरलो म्हटला की म्हणजे काय, आणि आम्ही एकदम पळत गेलो आणि तो एकदम फास्ट गेला, म्हणजे लोकांनी हे करूपर्यंत तो एकदम फास्ट गेला. गर्दी झाली आणि त्या त्या म्हणजे तो कसा काय निसटला कळलं नाही म्हटलं. तर त्याच्यानंतर मग काय करायचं, मग ती ती बाई अशी पडलेली आणि एकदम तिला खूप जास्त हाताला आणि पायाला तिला म्हणजे उठता येत नव्हतं आणि एकदम तिला खूप जास्त लागलेलं होतं म्हटलं. आणि मग आम्ही तसंच मैत्रिणींनी दोघींनी मिळून आम्ही हे केलं म्हटलं. आणि त्यावेळेला आम्ही तिघी कायम असायचो, त्या दिवशी दोघीच होतो. आणि उचललं आम्ही तिला आणि तिला बाजूला बसवलं, जरा पाणी वगैरे दिलं. आम्हाला वाटलं आता सोडून जाऊया, पण तिची कंडिशनच नव्हता म्हटलं की तिला चालायला का तर जरा वजन जरा जास्त होतं म्हटलं त्यांचं. आणि इतकं असं फरफटत हे झालेलं एकदम असं पायाचे पूर्ण साल गेल्यासारखी आणि हाताला त्यां त्यांनी घाबरलं की हात दुखतोय, फ्रॅक्चर वगैरे आहे का काय असं वाटायला लागलं. म्हणून आम्ही मग दवाखान्यात घेऊन गेलो म्हटलं त्यांना आम मैत्रिणी मैत्रिणी. तरी असं वाटायला लागलं काय बाबा हे मुसीबत आमच्याच मागं. आणि <laughs> गेला उडवून घेणारा गेल जाणारा गेला आणि हे आमच्या काय मागं असं म्हणत, तरी पण म्हटलं जाऊ दे उगीच आपल्याच कुणावर अशी वेळ आली तर, म्हणून आम्ही हे केलं म्हणलं. आणि गेलो दवाखान्यात घेऊन त्यांना. आणि त्यांनी तिथनं त्यांच्या बहिणीला फोन केला म्हटला की असं असं मा हे झालं आणि मी तुझ्याकडे यायला लागले बघ, एवढ्या लांबून आले आणि इथं असं झालं आणि उडवलं मला, पोरी होत्या ह्या कॉलेजच्या, घेऊन आलेत मला. मग त्यांनी ते दवाखाना वगैरे सांगितलं आणि बहीण मुलाला घेऊन आली. बघितलं त्यावेळेला म्हणजे तोच मुलगा आणि त्याची आई, म्हणजे ते मला मला पण ऐकताना असं वाटलं, मी म्हटलं आपण सिरियल किंवा पिक्चर बघतो त्याप्रमाणे झालं हे. तर त्या आपण म्हटलं हां असंच क हे झालं की म्हणजे सिरियलमध्ये आपण कसं म्हणतोय बरी हीच सापडली की ह्या इन्सिडेंटला बरी होती असं आपण म्हणतोय, पण हेच खरं आईंनी जुळवून आणलं म्हटलं. आणि <laughs> मला अक्षरशः मला पण हसू आलं त्या इन्सिडेंटला त्यांनी सांगत होते तर. तर त्या म्हटल्या, त्यांनी माझ्याकडे बघितलं आणि मी त्यांच्याकडे बघितलं आणि पहिली नजर त्यांची त्यांच्या मुलाकडे गेली, तो बाहेर गेला निघून. म्हटला कितीतरी महिने आम्ही बघितलं नव्हतं एकमेकांना आणि आम्ही बोललोसुद्धा नव्हतो म्हटला. आणि का तर मी आईंच्या मार्गात आल्यामुळं जरा विचार बदललेले होते. विचार नव्हे, खूप जास्त बदल होतात आपल्यात, हे सगळ्यांनाच अनुभव आहे. आणि माझ्या घरी स्थळं वगैरे पण बघायला त्यावेळेला चालू पण झालेलं होतं म्हटलं, मला ग स्थळं वगैरे पण बघत होतीत घरी आणि त्यामुळं तर विषयच गोल होता म्हटलं. <laughs> आणि हे असं झालं. आणि मग ते त्याच्या आईनं पण माझ्याकडे बघितलं, मग ती तरी पण त्या बोलल्या नाहीत म्हटल्या माझ्यावर ह्या मुली, मी पण काय बोलले नाही आणि त्यांना हे केलं आणि लगेच आम्ही तिथून निघलो म्हणल्या, आम्ही थांबलो पण नाही. बाहेर तो मुलगा थांबलेला होता, पण त्याची पण आई होती आणि बोलायचं होतं म्हणल्या मला, त्याला पण बोलायचं होतं, इतक्या महिन्यांनी आम्ही बघितलेलं होतं एकमेकाला, पण आ आम्ही काही बोललो नाही म्हणलं. आम मी माझी मैत्रीण निघून आलो तिथून. आणि त्याच्यानंतर म्हणजे त्यांच्या घरी जवळजवळ तर ह्याच्यानंतर दोन वर्ष त्यांच्या घरी तो विषय चालू होता आणि माझ्या घरी कुठलाही विषय नव्हता. माझ्या घरी नुसतं मला स्थळं बघायचे काम चालू होतं म्हटलं. पण मला मनातून आतून जरी वाटत होतं तरी म मी काय बोलू शकत नव्हते. आणि त्याच्या घरी मात्र तो विषय चालू होता की तो मुलगा म्हणत होता की मी केलं तर करेन तिच्याबरोबर, नाही केलं तर तुम्ही नाही क मा करून दिलं माझं लग्न तरी चालेल. हे त्यांच्या घरी चालू होतं आणि मला इकडं स्थळं बघायला चालू होते. आणि तब्बल दोन वर्षानंतर म्हणतात त्या की तब्बल दोन वर्षानंतर, त्याच्या आधी एक इन्सिडेंट घडला, तो तो सांगायचा राहिला. आणि मग ज्या वेळेला माझ्या घरी स्थळं बघायची चालू होती, महत्त्वाची गोष्ट राहील रा राहिली असती, मग तर दोन दोन वर्ष मला स्थळं बघायची चाललेली होती. आणि त्या पिरियडमध्ये एक मुलगा होता म्हणला की जो पाठी पडलेला होता की तू मला होय म्हण. तर ह्या ह्याच्यामध्ये मला असं झालेलं म्हटलं की का म्हणजे आपण काय करतोय आणि आपण खरंच कुठंतरी चुकायला लागलो आहे का, आणि म्हणजे हे कुणीतरी आपल्याला येऊन विचारतंय म्हणजे आपल्यात पण काहीतरी त्रुटी असेल, काहीतरी दोष असेल, कुठेतरी काहीतरी आपलं चुकत असेल वागण्यात, म्हणून मला कुणीतरी येऊन विचारायला लागलं आहे, असं मी स्वतःला ब्लेम करायला लागले म्हणला. आणि आईंच्या मार्गात यायला लागल्यामुळं मला जास्तच ह्या गोष्टींचा त्रास व्हायला लागला. आणि घरी ब हे आणि काहीतरी घरी जाऊन म्हणजे तू हेच करतास काय असं वाटायला सुरुवात होईल म्हणला. मी त्या मुलाला किती वेळा सांगितलं की बाबा माझं काही नाही आहे, मला घरी स्थळं बघायला लागले. तर त्या मुलानं शेवटी एक वेळ अशा आल्या की तुझे आधीचे फोटो आहेत मा माझ्याकडं त्या मुलासोबत, म्हणजे ही वेळ कुणी येऊ नये आणि इतका विकृत स्वभाव कुणाचा असू नये आणि कुणी इतक्या खालच्या थराला जाऊ नये. पण काही काही लोकं असतात, तुझ्या तुझे फोटो आहेत माझ्याकडं आधीचे, जर तुझं लग्न ठरलं तर मी तुझ्या लग्नात दाखवेन, इतक्यापर्यंत मला सांगितल्यावर म्हटलं मी एक गावात राहणारी मुलगी, मला माझी सिच्युएशन काय झाली असेल तुम्ही विचार करू शकताय म्हटला. आणि मला पण ऐकल्यावर कसं तरी झालं एकदम, म्हणजे एखादी वेळ एखाद्यावर असल्या वेळ वेळा येऊ नयेत कुठल्या मुलींवर. तर आणि म्हणला की असं वाटायला लागलं आपण किती मोठी चूक केल्या किंवा काय आपण काय अपराध केला आहे की तो. आणि मी म्हटला इतकं रडले आईंपुढं त्या दिवशी, इतकं रडले आणि कुणाला सांगावं, सांगितलं तर उलट डबल काय आपलं म्हणजे येईल त्या स्थळाला देऊन रिकामं होतील. आत्ता विचारायला तर लागलेत की म्हणजे हे कुठलं स्थळ चांगलं आहे कुठलं नाही हे तर बघायला लागलेत, पण त्याच्यानंतर कुठल्या स्थळाला येईल त्याला देऊन टाकतील, इथंपर्यंत करतील आईवडील, असं माझी सिच्युएशन होत्या म्हटलं. मी इतकी रडले म्हणलं आईंपुढं, विचारायची हे नाही मी. आणि टेन्शन तर इतकं, इतकी भीती वाटायला लागली, कुठल्याही मुलीला वाटणार की अशी विकृत माणसं. आणि मग म्हणला मी कॉलेजला जाणं त्यावेळेला सोडून दिलं आणि जवळजवळ मी आठ पंधरा दिवस मी कॉलेजलाच गेले नव्हते. आईला पण कळत नव्हतं म्हटलं, पण तिनं काय माझ्याशी तेवढं बोलली पण नाही की म्हटली पण नाही की का जात नाही आहेस वगैरे काही, एवढं मला तेवढं जास्त आता व्हॅल्यूज द्यायची कमी केलेली म्हटला. आणि तरी इतके वर्ष मला शिकायला तरी चान्स दिला, ही महत्त्वाचीच गोष्ट होती म्हटलं माझ्यासाठी. आणि मग आठ पंधरा दिवस असे गेले खूप टेन्शनमध्ये. आईंना रोज मी प्रार्थना करायची, आई त्या मुलाला तेवढी चांगली बुद्धी द्या आणि माझे माझे फोटोज मला आणून देऊ दे तो मुलगा परत, अशी बुद्धी द्या त्याला, असं आ मी प्रार्थना करत होते म्हटलं. आणि बरोबर चौदाव्या दिवशी म्हटल्या चौदा हां चौदाव्या ते म्हणजे तेरा दिवस पूर्ण झालेले म्हटल्या त्या. चौदाव्या दिवशी त्या मुलाचा ॲक्सिडेंट झाला. सगळ्यांसमोर, मी फक्त तो बघितला नाही म्हटला, सगळ्यांसमोर माझ्या ओळखीचे म्हणजे जे मैत्रिणी वगैरे होत्या त्यांच्या सगळ्यांसमोर म्हटल्या, कॉलेजच्या तिथंच आसपास त्या मुलाचा ॲक्सिडेंट झालेला म्हटल्या आणि रस्त्यावर जागच्या जागी त्याला त्याला हॉस्पिटलमध्ये सुद्धा न्या म्हणजे नेता आलं नाही, जागच्या जागी तो मुलगा. आणि ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट होती म्हटलं आयुष्यातली. मला मला असं आणि कुठल्याही आईंच्या मार्गात असणाऱ्या माणसाला वाटणार नाही की इतकं कोणाचं काहीतरी वाईट व्हावं, त्या माणसांना सद्बुद्धी मिळावी असं आपल्याला वाटत असतं. पण जर मी हे हे अनुभव त्यांनी सांगितला ना त्यावेळेला माझ्या डोक्यात क्लिक झालं. असे अनुभव बरेच आलेले आहेत माझ्यासमोर आणि असे खूप माणसं जर ज्या ज्यावेळेला म्हणजे प्रमाणाच्या बाहेर विकृत व्हायला आपल्यासोबत कुणीतरी लागते त्यावेळेला इतक्या जोरात आई फटके देतात त्या माणसांना. मी स्वतः मी मागच्या एका व्हिडिओमध्ये सुद्धा माझे सांगितलेलं आहे, इतके बेकार फटके देतात. मग आज म्हणजे सगळ्यात सहनशील म्हणून घेणाऱ्या सहनशील संतांमध्ये आईंची गणना सगळ्यात उच्च लेवलची आहे. तर त्या आई इतक्या मग शिक्षेला हे होतात द्यायला. मी म्हटला त्या दिवशी मी अक्षरशः इतकी रडले आईंच्या समोर की आई मी माझी इतकी काळजी करायची काही गरज नाही आहे, का मी इतकी माझी काळजी करते म्हटलं. आणि मला इतकं म्हणजे हे झालं म्हटला. आणि त्याच्यानंतर थोड्याच दिवसात म्हटला माझे ज्या ज्या मुलासोबत त्यांचा अफेअर होतं, म्हणजे ज्या मुलासोबत त्यांना लग्न करायचं होतं त्यांचे आईवडील आणि ते ते इतके वर्ष त्यांच्या घरात ती चर्चा चर्चा चालू होती आणि त्यांना म्हणजे नकार दिलेला होता, मी लग्न करणार नाही, जर तुम्ही आ लग्न करणार असाल तर माझं तिच्यासोबतच करायचं म्हणून. आणि मग ते आणि त्यांचा काहीतरी व्यवसाय होता. मग म्हटला की त्यांनी स्वतःहून मग आमच्या घरी आले आणि स्वतःहून नंतर मागणी घातली. म्हणजे ह्या गोष्टी व्हायला मस्करी नाही आहे, ह्या गोष्टी होणं कुणाच्याही आयुष्यात असा कायापालट होणं म्हणजे मस्करी नव्हे. कुठंतरी त्यांचं प्रेम, आपण म्हणतो ना प्रेम हे राधाकृष्णाचं पण तेवढंच पवित्र आणि आपण सुद्धा तेवढ्याच पवित्र मनाने केलं तर आपलं पण तेवढंच पवित्र. तर हे कुठंतरी काहीतरी खरं असेल आणि आईंना पण वाटत असेल की इथं समाधान मिळेल तिला किंवा इथं इथून तिचं चांगले दिवस आहेत, सुख सुख मिळेल तिला असं वाटत असेल आईंना, म्हणून आईंनी पण हा निर्णय घेतला. आणि ती ती लोकं आली म्हटल्या आणि आज आमचं म्हणजे त्याच्यानंतर आमचं थांबवलं होतं म्हटलं, सहा सात महिने थांबवलं होतं.
लग्नासाठी वगैरे. आणि त्याच्यानंतर मग आमचं लग्न झालं. आता आम्हाला दोन मुली आहेत आणि आम्ही खूप खुश आहे म्हटला. माझे मिस्टर पण आता आईंच्या मार्गात आहेत. मला खूप भारी वाटला हा अनुभव ऐकल्यानंतर. आणि तुम्हाला मी खरं सांगू का, असे सु म्हणजे म्हणतोय ना आपण शेवट गोड करी, त्या आईंना आपण प्रत्येक वेळेला प्रातस्मरणात म्हणतोय, तर हे कुठंतरी शेवट गोड म्हणजे एक पिक्चर तयार झाल्यासारखा वाटला मला. आणि म्हटलं तुमचा व्हिडिओ करताना मला जरा वेळ लागेल खरं तर, आणि खरंच मला हा व्हिडिओ तयार करताना वेळ गेला खूप. आणि खूप छान वाटलं त्या ताईंसाठी. आणि असेच सुंदर अनुभव सगळ्यांना येणार. आपली सेवा आणि आपली उपासना तेवढी घडली ना, असेच सुंदर अनुभव आपल्या आपल्या सगळ्यांना येणार आणि सगळ्यांच्या पाठीशी आई तेवढ्याच ताकदीनिशी उभ्या राहणार. फक्त आपले कर्म आणि आप चांगले पाहिजेत, आपले कर्म चांगले ठेवायचे आणि आईंची उपासना कधीही सोडायची नाही. या दोन गोष्टी केल्या ना तर आपल्याला कुणी काही करू दे, जगातली कुठलीही ताकद येऊ दे आणि कुठलीही ताकद कितीही वाईट करायला बघू दे, आपलं कुणीही वाईट करू शकणार नाही, हे मात्र खरं. श्री अनुभव आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण, श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय.